नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहताय krushidhan YouTube channel. मी निखिल सनमळे आपले सर स्वागत करतो. आपला खरबुजाचा प्लॉट आहे. प्लॉट साधारणपणे आज 500 ते 600 ग्रॅमची फळाची साईज झाली आपली, बरोबर आहे. प्लॉट आपण खरबूज प्लस वांगे पीक दोन्ही एकत्र लावले. वांग्याची पण वाढ विकास चांगला आहे आणि खरबूजा पण वाढ विकास चांगला आहे. आपला ड्रिपच्या माध्यमातून त्याला खत सोडायचं होतं. खत नाही म्हणता येणार, एक biofertilizer आहे ते आपण सोडणार होतो. साधारणपणे एक त्याचा 5 लिटर डोस आहे. आपला अर्धा एकर प्लॉट आहे, आपण त्याला 2 लिटर आपण सोडणार आहे ते. तर सोडण्यासाठी आपल्याला ते आहे ते क्रुम्बो कंपनीचं NPK as doctor PSB आणि KMB, बरोबर आहे. हे तिन्ही पण आहे. म्हणजे आपण जे NPK देतो आपल्या पिकाला ते केमिकल स्वरूपात आहे, हे biofertilizer आहे. म्हणजे ह्याने पिकाला आपल्या कुठलाही नुकसान होत नाही. जमिनीमधील जो आपण म्हणतो सेंद्रियचा जास्त वापर करायचा, तर त्या ह्या कॅटेगरीत नाही. हे का वापरलं मी, तर यापूर्वी आपण निमेटोडचा व्हिडिओ टाकला होता की आपण त्यासाठी organic मध्ये त्याला निमेस्टिन सोडलं होतं ते, बरोबर आहे. आपण निमकरंज आणि वर्टेसलॅम चालमंडस्पोरियम आपल्या बॅक्टेरिया सोडल्या होत्या. मग ते बॅक्टेरिया कसं होतं, जास्त करून खतं दिल्यानंतर ते लवकर मरतात, म्हणजे मरत नाहीत पण लवकर मरतात किंवा त्यांचा ऱ्हास लवकर होतो. मग त्यासाठी पर्याय म्हणून काय केलं आपण, हे शोधलं नवीन की बाबा आपल्या त्या बॅक्टेरिया जास्त दिवस जगण्यासाठी काय केलं पाहिजे. तर मग विचार आल्यानंतर आठवलं की बाबा एजट बॅक्टेरिया परत PSB आणि KMB हे आपण देऊ शकतो. मग आपण हे वापरायला सुरू केलं. आपलं आतापर्यंत 6 लिटर झालंय टोटली ही वापरणं. यापूर्वी दोनदा सोडलं, सोडल्यानंतर रिझल्ट चांगला आला म्हणून हा व्हिडिओ करतोय मी, नाही तर व्हिडिओ करायचा नव्हता मला. पण जी काळोखी प्लॉटला जी फळाची साईज आहे ती चांगली व्हायला लागली म्हणून मी त्यासाठी व्हिडिओ बनवला हा, की तुम्हाला पण हे माहीत झालं पाहिजे की अशा बॅक्टेरिया बाजारामध्ये यायला लागल्या आता क्रुंबको. असं शक्यतो इतकं सहसा मिळत नव्हतं शेतकऱ्यांना की घेतलं तरी कुठं विद्यापीठ जा, असं अमक्या ठिकाणी जा, तिथंच भेटत तुम्हाला ते. पण आता हे कसं झालं, कंपनी डायरेक्ट सुरू केल्यामुळे हे भेटायला लागलं आपल्याला. तर हे साधारणपणे जास्त काय महाग नाही. हे आपल्या वॉटर सोल्युबल खताची जी 1 किलोची किंमत राहते 052 34 13 40 13 किंवा अजून कोणतं खत असते, 1 किलोच्या किमतीमध्ये 1 लिटर बॉटल येते आपल्याला. जास्त काय महागाचं नाही आपल्याला आणि जास्त काय खर्च पण येणार नाही. हे वापरण्याची पद्धत एकदम सोपी आहे. ज्या दिवशी तुम्हाला सोडायचं त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी 200 लिटर बॅलरमध्ये 2 किलो गुळ, हे 2 लिटर द्रावण रात्रभर भिजू घालायचं आणि सकाळच्या पाडी सोडून द्यायचं. सोडण्यापूर्वी सेम तीच प्रक्रिया आपण जेमिनेटसाठी वापरली होती. साधारणपणे पिकाला कोणतंही कीटकनाशक बुरशीनाशक द्यायचं नाही आपल्या ते दिल्यानंतर. दुसरी गोष्ट, दिल्यानंतर बी परत द्यायचं नाही कोणतं, कारण बॅक्टेरिया मेल्यानंतर उपयोग काय त्याचा? कारण हे बॅक्टेरिया organic बॅक्टेरिया आहेत, ह्याला कुठल्याही केमिकलचं जमत नाही अजिबात. वॉटर सोल्युबल देऊ शकता तुम्ही, नाही असं नाही, पण हाच जर रिपीट वापर केला तर तुम्हाला वॉटर सोल्युबल द्यायची गरज पडणार नाही आपल्याला. तर ह्याच्यामुळे काय आपल्याला ते NPK तिन्ही बी मिळतात, ते बी कॉन्सन्ट्रेटेड प्रमाणात मिळतं आपल्याला. आपण जे वॉटर सोल्युबल होते 19 19 ते कसं होतं, आपल्याला परत वॉटर सोल्युबल देता येत नाही नंतरच्या अवस्थेमध्ये जास्त. आपलं 052 34 किंवा हे 13 4 0 0 50 किंवा सोनाकडे वळावं लागतं. तसं ह्याचं काय अडचण नाही, ह्याच्यामुळे पिकाला कुठलंही नुकसान होत नाही किंवा पिकावरती कुठलाही कीड रोग येत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या बॅक्टेरियाचा वापर करा. काय नाही, याचं नाव क्रुंबोको आहे, क्रुंबो कंपनीचं आहे. क्रुंबो तुम्हाला माहिती युरिया बनवते जास्त करून आपण वापरतो, त्याच्यामुळे माहिती आहे आपल्याला. आणि जीवाणू आहेत पूर्णपणे. ह्यातून आपल्याला NPK नत्रस्फुरद पालाश तिन्ही बी भेटणार आहे पिकाला. त्यामुळे माझ्या पिकाचा वाढ विकास चांगला राहिला, हिरवेगार पीक टिकून आहे माझं. मी सोडून जायचं साधारणपणे पहिलं सोडून 8 दिवस झालं, 8 दिवसांत तुम्ही कंडिशन पाहू शकता. आणि माझ्याकडे पाणी अजिबात मुबलक प्रमाणात नाही, रोजची एक तासभर मोटर चालते, जास्त पाणी नाही, तरी पण मी हा प्लॉट इतका हिरवा ठेवला. तर मी असं वापर जे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, मी स्वतः आधी वापर करतो आणि मग तुम्हाला सांगतो. त्यामुळे हा प्लॉट असा आतापर्यंत टिकून आहे आपला. आणि साईज पण माझी बऱ्यापैकी चांगली झाली, साईज अर्धा किलोच्या पुढे साईज सरासरी गेली आज.
जाळी पण माल लागलाय पकडायला, त्यामुळे वाढ विकास चांगला आहे. तुम्ही नक्की वापर करा, नक्की रिझल्ट चांगला येऊन जाईल. बाकी काय शेतकरी मित्रांना काय समस्या असल्या, काय माहिती मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.